मस्त झटपट अशी डब्यासाठी आपण आज शिमला मिरची बटाटा भाजी बघणार आहे. पाण्याचा एकही थेंबाचा आपण वापर करणार नाही. खूप सुंदर ही भाजी लागते. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, इथं 2 शिमला मिरची कट करून घेतली, आतमधलं बी काढून घेतलं, एक मध्यम आकाराचा उभा कांदा कट करून घेतला, लसूण पाकळ्या घेतल्या होत्या 7 ते 8, त्या कट करून घेतल्या आणि एक टोमॅटो कट करून घेतलं आणि 3 ते 4 बटाटे मध्यम आकाराचे साल काढून कट करून पाण्यामध्ये ठेवलेले आहे, कारण बटाटा काळा पडू नये म्हणून. आता गॅस लावला, त्यानंतर कढई ठेवली. कढई तापल्यानंतर कढईमध्ये 2 ते 3 पड्या तेल घातलं. त्यानंतर जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर लसूण टाकून घेतला आणि लसूण छान असा गुलाबी रंगावर होईपर्यंत तेलामध्ये छान होऊ द्यायचा, म्हणजे छान असा स्वाद त्याचा उतरतो मग भाजीला. आणि त्यानंतर आता आपण इथं उभा कांदा कट करून घेतलेला आहे. आपण मस्त छान असं मध्यम आकाराचे 1-2 कांदे कट करून घेतलेले आहे, मध्यम आकाराचे ते कट करून टाकून घेतलेलं आहे. तुम्ही नक्की डब्याला ही भाजी बनवा, खूप सुंदर लागते, झटपट होते. एखाद्या वेळेस जर 1-2 शिमला मिरची उरलेली असली तर मग तेवढ्यामध्ये होत नाही, म्हणून मग त्याच्यामध्ये थोडंसं 1-2 बटाटा टाकून एखादा टोमॅटो टाकून तुम्ही पटकन अशी सुकी भाजी बनवू शकता. अगदी झटपट होते. आता बघा, थोडासा आपला कांदा पण तेलामध्ये परतल्यानंतर टोमॅटो टाकून घेतलं मी. त्यानंतर मी आता मसाले टाकणार आहे. आता आधी आपण लाल मिरची पावडर टाकली 2 ते 3 चम्मच, 1 चम्मच मी हळद पावडर टाकली, त्यानंतर 1 चम्मच मी धना जिरा पावडर टाकली, त्यानंतर मी 1 चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. आणि तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो टाकायचा मसाला किंवा मग एखाद्या वेळेस स्किप केला तरी चालेल. आणि त्यानंतर आता बघा, शिमला मिरची आपण नंतर टाकणार आहे, कारण शिमला मिरची खूप लवकर शिजून येते, म्हणून मग त्यामुळे शिमला मिरची टाकून घेतली आता. आणि छान असा मसाला परतवून घ्यायचा, एकही पाण्याचा थेंब न वापरता आपण ही सुकी बटाटा आणि शिमला मिरची भाजी बनवणार आहे. खूप छान लागते डब्याला. आता बटाटे टाकून घेणार आहे. आणि जर तुम्हाला वाटलं आपला मसाला करपत आहे तर तुम्ही थोडंसं पाण्याचा फवारा मारा, म्हणजे मग मसाला पण जडणार नाही. आणि जर भाजी पण तुम्हाला वाटत असलं की आता होत नाहीये, शिजत नाही, मग अगदी थोडंसं अर्धा कप पाणी तुम्ही टाकू शकता आणि छान होऊ देऊ शकता. पण वाफेवर मस्त भाजी होऊन जाते, फक्त वाफ छान येऊ द्यायची भाजीला. आता बघा, मी बटाटे टाकून घेतले आणि छान असं पूर्ण एकजीव करून घेत आहे, म्हणजे हलवून घेत आहे. त्यानंतर आता बघा, आपण चवीनुसार मीठ घालणार आहे भाजीला. एकदम झटपट आणि सुंदर ही भाजी तयार होते, चवीला पण छान लागते, मुलेही आवडीने खातात आणि मस्त भाजी आहे खूप शिमला मिरची बटाटा. आणि कांदा थोडंसं उभा कट करा, म्हणजे एक भाजीला वेगळंच लुक पण येतं आणि दिसायलाही सुंदर दिसते ही भाजी. मग आता मी मीठ टाकून घेतलं चवीनुसार, त्यानंतर छान असं परतवून घेतलं आणि आता झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. अगदी बारीक गॅस करून घ्यायचा, बारीक गॅसवरच वाफेवर ही भाजी होऊ द्यायची. आता एक बघा मी 5 ते 10 मिनिटांनी बघत आहे, 5 मिनिटांनी. तर बघा एकदा मी भाजी परतवून घेत आहे. मस्त वाफ आलेली आहे भाजीला. आणि अजून एकदा मी झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपण एक बटाटा कट करून बघायचा शिजला का नाही. आता थोडंसं मला बटाटा कच्चा वाटला म्हणून मी परत थोडंसं झाकण ठेवलं होतं. आणि तुम्ही बघू शकता मस्त आता आपली भाजी तयार झालेली आहे. बटाटा कट करून बघायचा, जर शिजला तर समजून जायचं आपली भाजी झालेली आहे. मस्त शेवटी आता हिरवीगार कोथिंबीर आपल्या भाजीवर गेलेली आहे, शिमला मिरची बटाटा भाजीवर. आणि बघू शकता आता बटाटा पटकन तुटत आहे, म्हणजे शिजलेला आहे. आणि किती सुंदर दिसते, किती झटपट होते बरं का ही भाजी. बघा बरं, नक्की बनवून बघा. चला तर मग आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. शिमला मिरची बटाटा सुकी भाजी तयार झालेली आहे. या तुम्ही पण जेवायला आणि नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जे कोणी नवीन आपल्या चॅनलवर आले असतील त्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ.